ओ चहा द्या आणला.
काय नको चहा मला तुमचा, गोड बोलून फसवतो तुम्ही लोकांना, उपकार नाही करत आहे चहा देऊन.
काय फसवणूक केली आम्ही?
सांगाय
आमच्या पोरीनं का शेतीत काम नाही केलं आणि तुम्ही म्हणले नोकरीला तर इथं घरी येणार काम करायला.
अहो मामी, त्या 20,000 पगारात काय होतं तुम्ही सांगा बरं.
मग आधी कसं काय म्हणले पगार आहे ना, आता नाही.
अहो तिथं इथं 5 एकर शेती या.
आम्हीच नाही रानात काम केलं आणि तिला कसं काय आम्ही रानात लावणार?
अहो तिला कुठे कोण करताय, तिला फक्त म्हणलं बायांकडून करून घे.
मग काय
मग घरी आणली म्हणले रानातच लावणार तुम्ही.
आपण तिकडे 20,000 इकडे 10 लाख डाळी म्हणू त्याच्याला
तिकडं काही बी करायचं, घरी काय काय फसविलं तुम्ही आम्हाला.
तुम्ही पाठवलं नाही मला शेतात? नाही गेलेच नाही मी शेतात.
पाठवलं ना. मी
मग असं काय बोलताय मग?
नाही नाही, घराच्या बाहेरच नाही काढायचं.
नाही तुम्हाला, तुम्ही आम्हाला फसवलंय. अहो त्या 20,000त काय होतंय?
20,000 नाही काय नाही. आम्ही एकुलती एक पोरगी आम्ही रानात दिलीच नाही. आम्ही नोकरी बघून दिली.
आपण ती हितली जमीन पडीक ठेवायची का सांगा बरं तुम्ही?
तुम्ही फक्त न ह्याच्यासाठी ते गेले लग्न करायसाठी.
अहो मग तिथं माणसं लावा ना, आपण राहतो ना सिटीत, करताय ना तुम्ही जॉब, बास झाला ना मग कशाला शेती?
एवढं लक्ष लागत असतं का बरं? जाऊ द्या का, मी सिटीत राहू शकत नाही. आले इथपर्यंत तर होऊ द्या तुमच्या मनाने काय व्हायचंय ती.
आम्ही नाही, आम्ही एकुलती एक पोरगी, एकुलती एक पोरगी आम्ही चांगल्या घरी देतो.
जाऊ दे, नको डोकं लावू आई, मला राहायचंच नाही, आलोय ना इथपर्यंत.
जाऊ दे, काय आहे त्यांना ते वकील बघताना काय करायची ती.
हा
जाऊन ते त्यांचे ती बघतात ते आपलं
हा
जाऊ दे,
फसवलं त्यांनी, काय करायचं?
पहिले सांगायचं ना, फसवायची काय गरज होती.
फसवलं नाही मी तुला आत्ता पण सांगतोय.
जाऊ दे, यांनी फसवलं मी आता जाऊ.
हॅलो, हा आलो आलो, चला वकील आले तिकडे
चला आई, हे घे धर.
या.
आले तुम्ही?
हा
आता कोर्ट उघडा, टाइमच झालेला आहे. तर तुम्ही विचार केला का तुमचा?
हा,
हा केलाय.
हे बघ, नातेवाईक म्हणून माझं सांगणं काम आहे, ह्या टोकापर्यंत जाऊ नका.
आता त्यांना शहरच पाहिजे तर गावाकडे नकोच आहे, तर मी तरी काय करू?
काय प्रॉब्लेम काकू?
आम्ही शेती म्हणून दिलीच नव्हती.
शेती म्हणून दिलं नाही, पण उद्या जी याच आहे ती याच आहे.
हाय पण
कोर्ट वकिलाला काय दोन्ही कोण बी पैसे भेटणार आहेत आम्हाला.
आम्हीच नाही रानात गेलो तर तिला घरी आणलं म्हणजे रानात लावणारच आहे तो.
बघितलं का ह्यांची हो का हीच आट आहे या. तिकडे 5 एकर प्युअर बागायत जमीन आहे, त्यांना ती नको आहे आणि 20,000 रुपये महिन्याने मला तिकडे सिटीत कामाला लावायचे.
बरं, त्याचा पगार वाढून वाढून 25 होईन, 30 होईन, पण इथं लाखात उत्पन्न होत असेल तर तुम्हाला कसं काय ताप देते ना असे?
घरी आणली म्हणजे घरचे ताप देणारच नाहीत मग घरचे.
कसं तसलं अजिबात काय होणार नाही, तिकडं
हो का तिथं हो का, जे जे आठ तुम्हाला दिवस पाहिजे त्याला नाही पाहिजे, त्यामुळे तुम्हाला काय पोटगी फिटगी काय भेटणार नाहीये.
हा नाही नाही द्यावं लागणार.
असं कसं 3 महिने लागणार कसं काय पोटगी देईन तो?
भेटू शकत नाही.
मग तिकडे राहिले आम्ही नाही राहत काय.
ऐका की, पण ऐका, जी जी आहे ती माझ्या नाव नाहीच आहे, माझ्या आईच्या नाव आहे सगळी जमीन.
बघा आता अजून काय पाहिजे?
आणि कुठून देणार ही सांगा, मी कुठून देणार?
हा असं कसं काय
मी फक्त 20,000 रुपये.
म्हणजे काय फसवणूक, तुम्ही फसवणूक करताय, तो
आईच्या नाव
फसवणूक?
नाही करत.
आम्ही नाही केली, यांनी केली फसवणूक.
त्यांच्या नाव म्हणा.
काय फसवणूक केली त्यांनी?
हे
त्यांनी तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न केला की तिथं उत्पादन जास्त होऊ शकतं.
अहो त्यांना मी एवढं सांगतोय, मी तिकडे नोकर आहे, इथं मालक आहे, पण ह्यांना मला मालक होऊन द्यायचंच नाही ना.
तिथं 1 रूम किचन 1 BHK मध्ये फ्लॅटमध्ये कोंडून राहण्यापेक्षा तिथं तुम्हाला स्वातंत्र्य, नेचरची हवा आहे चांगली, आणि तुम्ही रानात काम केल्याने काय नाही होणार.
अहो पण
पैसे ही कमवण्यासाठी कुठूनही कमवू शकतो माणूस.
मला नाही ना सवय ते सगळं करायची.
ते 2 नंबर करत नाही, काय नाही, तो घरातलं शेतीतलं काम करतोय, काय अडचण तुम्हाला? आणि शेतकरी नवरा का वाईट वाटतं तुम्हाला? ज्याच्यावर जगतात तेच कसं काय वाईट वाटायला लागलं? माझं वकिलाच काम आहे, मी तुम्हाला डिवोर्स देऊन मोकळा होईल तुम्हाला.
मग काय लग्नापुरतेच गेलते काय नोकरीला?
नको आता त्याला वाटलं, पण ते घरची करायसारखी परिस्थिती नाही, वडील करण्यासारखे नाही, तर मग
2 महिन्यातच घरी आले म्हणल्यावर आता आम्ही नाही ना, आम्ही किती सांगितलं तरी मुलीने ऐकलं पाहिजे ना.
तुम्ही हा विचार करा ना की शेती करतोय, एखादा जोडधंदा टाक, दुधाचं उत्पादन करू शकतो, काय करू शकतो ना तो, नुसतं शेती पण नाहीये.
ती मस्त आम्ही हा म्हणलं, ती जर नाही राहिली आमच्याच घरी राहिलं काय करायचं मग आम्ही?
काय मुलीला आईची साथ आहे, त्याच्यामुळे मुली त्या गोष्टी वाटत आहे. तुम्ही घरी अजून विचार करा, अजून 2 दिवस घ्या. हे बघा, तुम्ही या टोकापर्यंत जाऊ नका. तुम्ही मामांना भावांना बोलून बघा, सगळ्यांना 4 माणसं मध्यस्थीला बोलवतो, हे असं समजून सांगा.
आम्ही चार माणसं
उद्या काय दुसरा वकील डिवोर्स मोकळा होईल, दोन्ही कोण पैसे, पण हा प्रॉब्लेम मी घरातला आहे म्हणून सांगतोय.
आम्ही मस्त सांगितलं, पण तिला आता आयुष्य करायचं.
एखाद्याचं ह्यानी लग्नासाठी खर्च केला, तुम्ही केला, काय 100 1000 माणसात लग्न झालेलं आहे तुमचं, आणि ते जर तुम्ही असं थोड्यात मोडकळीत आणलं तर उद्या तुम्हाला तरी काय लग्न दुसरा नवरा करून जायचंय का?
हो
असं कसं शक्य आहे? तुम्ही विचार करा ना याच्यावरती. हे लग्न ही सगळ्या फॅमिलीचं असतं, यात बरेचसे माणसाचे रिलेशन गुंतलेले आहेत.
बसून मिटवायचे का सांग ना.
तुम्ही विचार करा, अजून 2 दिवस घ्या, इतकं टोकापर्यंत जाऊ नका. मला दुसरी क्वार्टर तारीख करून येतो, तोपर्यंत तुम्ही घरी 4 माणसाचा अजून विचार करा.
मग बघू, सांगू, विचार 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 करतो सगळ्या सगळं.
मला घरून जाऊन कपडे चेंज करून यायचेत अजून. हा, सगळे विचार करा, तुम्ही जावा घरी.
चालेल.
चला.